नमस्कार, मी अनिता, Anita's kitchen and garden आपल्या सर्वांचं स्वागत करते. कसे आहात आपण सगळे? आशा करते की आपण सगळे स्वस्थ असाल, मस्त असाल आणि यूट्यूब पाहण्यात व्यस्त असाल. तर नुकतीच दिवाळी झालेली आहे आणि दिवाळीचा गोड पदार्थ खाऊन आता कंटाळा आला असेल घरात सगळ्यांना. तर त्यासाठी आपण आज पारंपरिकच रेसिपी आहे, पण फारशी ती कुणाला आवडत नाही ही भाजी. पण ही आपण जर भाजी केली तर ही औषधी गुणधर्माची आहे. तर आपण जे आता गोड खाल्लेलं आहे त्यामुळे ती आता ही भाजी जर खाल्ली तर आपल्या पोटासाठी खूप चांगली आहे. तर आपण आता ही आज भाजी करणार आहोत. तर मला वाटतं आत्तापर्यंत मैत्रिणींनी सगळ्या ओळखलीच असेल कुठली भाजी ती, बरोबर कारल्याची भाजी. तर आपण ही कारल्याची भाजी करणार आहोत, पण ही पारंपरिक पद्धतीने नाही करणार, कारण पारंपरिक पद्धतीने केली तर ही सहसा भाजी कोणाला आवडत नाही, थोडीशी कडू लागते. म्हणून मी आज तुम्हाला नवीन पद्धत माझ्या यूट्यूब चॅनलला दाखवत आहे. तर ही पद्धत जी आहे त्या पद्धतीने तुम्ही जर कारली केलात तर अगदी घरातील अगदी छोट्या मुलांपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत सगळेजण ही भाजी नक्की मागून मागून खातील. तर आपणच करणार आहोत कारलं फ्राय. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया.
तर यासाठी आपल्याला ही अशी ताजी कारली लागणार आहेत आणि एकदम कडक कारली पाहिजेत. कडक एवढ्यासाठी की जर ही कडक कारली आपण घेतली तर याची साली पटपट निघतात. जर नरम कारली घेतलात तुम्ही तर मग ह्याच्या साली निघत नाहीत पटापट, म्हणून एकदम ताजी आणि कडक कारली घ्यायची. आणि ही सगळी साली आता अशा काढून घ्यायच्या. त्यानंतर ही अशी सुरीने अशी काच मारून घ्यायची आणि त्यानंतर हे सगळे जे बिया आहेत आतल्या त्या सगळ्या काढून टाकायच्या. प्रत्येक ह्याला अशा आता सगळ्या कारल्यांना मी आता ह्या चिरा मारून घेते आणि बिया काढून घेते. सगळ्या बिया काढून ठेवायच्या अशा. आणि त्यानंतर आपण या सगळ्या कारल्यांना मीठ लावून ठेवणार आहोत. थोडं मीठ जरा जास्तच लावून ठेवायचं आणि एक तास मी ही मीठ चोळून ही कारली मी एक तासासाठी अशीच ठेवणार आहे. त्यामुळे छान मीठ त्याला मुरेल. हे सगळं असं चोळून घेतलेलं आहे मीठ. आणि एक तासासाठी मी आता ही अशीच ठेवून देते आहे. दहा मिनटं आपण आता थांबलेलो आहोत, तोपर्यंत बागेतली फुलं पाहतो आहोत. तर आता आपण हे गॅसवर पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि आता ह्या उकळल्या पाण्यामध्ये मी ही कारली जी मीठ लावून ठेवली आहे ती मी आता एक तास झालेला आहे, ती आता मी आता पाण्यात सोडते आहे उकळलेल्या. असं उकळून घेतलं कारलं की त्याचा कडवटपणा थोडा कमी होतो, म्हणून हे आपण उकळून घेतो. तर या हिरव्या कारल्याच्या जागी जर तुम्हाला साधारण अशी पिवळसर कारली दिसली तर तुम्ही ती घ्यायची आहेत, मला ती मिळाली नाहीत. आता हे बघा रंग याचा आता चेंज झालेला आहे. तर आपण आता ही काढून घ्यायची. फक्त पाच मिनटं आपण हे उकळून घ्यायची आहेत कारली, पाच मिनटापेक्षा जास्त उकळवायची नाही आहेत. आता आपण ही काढून घ्यायची आहेत. तर थोडी पिवळसर कारली असतात ती थोडी कडू कमी असतात, त्यामुळे ती घेत घेतली तर नक्की घ्या. मला ती मिळाली नाहीत म्हणून मी ही हिरवी घेतली.
तर आपण ही सगळी कारली आता उकळत्या पाण्यातून काढून घेतलेली आहेत. आणि आता थोडंसं मीठ घालूया पुन्हा. मगाशी आपण मीठ लावलेलं आहे त्यामुळे आता जास्त मीठ नाही घालायचं, अगदी कमी मीठ घालायचं आहे. आणि एक छोटा चमचा मी हळद घालते. आणि हा कोकमाचा आगळ आहे, म्हणजे कोकम आगळ, कोकमाचा आंबट रस असतो हा. तर ते आपण आता ह्याला चा का कारली जी आहे त्यांना आपण चोळून घेणार आहोत, म्हणजे मॅरिनेशन करणार आहोत थोडक्यात. तर ह्यामुळे आंबट छान आंबट अशी कारली लागतात, चव छान लागते. तर तुम्हाला कोकमचा आगळ नाही मिळाला तर तुम्ही चिंचेचा कोळ लावून ठेवा तरीही चालेल. आणि ही आपण पंधरा मिनटं आता हळद, मीठ आणि आगळ लावून ठेवणार आहोत. पंधरा मिनटानंतर आपण ती भरणार आहोत. तर आता या कारल्यांमध्ये भरण्यासाठी मी एक सारण तयार करते. तर आपण आता ही कारली भरून करणार आहोत, त्यामुळे त्यामध्ये मी एक वाटी ओलं खोबरं घेतलं आहे आणि हे तीन चमचे मोठे मी सुकं खोबरं भाजून थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलं आहे. त्यानंतर हे चार चमचे मोठे मी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, शेंगदाणे भाजून. आणि हे शेंगदाण्याचं कूट, सुकं खोबरं आणि ओलं खोबरं, आणि त्यामध्ये आता आपण हे दीड चमचा छोटे आमचूर पावडर घालणार आहोत. आमचूर पावडर मात्र नक्की घालायची आहे, कारण त्यामुळेच खरं या कारल्यांना चव येणार आहे. हे लाल तिखट घातलेलं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अगदी थोडंसं कमी असं मीठ आता आपण सारणामध्ये देखील घालणार आहोत. असं हे छान सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि आता जी कारली आपण आता कापून ठेवलेली आहेत त्यांना ही असे आपण आता हे कारली भरून घ्यायची आहेत. असं दाबून दाबून हे चांगली भरायची आहेत कारली. आणि सगळी कारली मी आता ही अशी भरून घेते. तर ही कारली अशी भरल्यामुळे याची चव खूप छान लागते आणि आपण ती उकळून घेतल्यामुळे याचा कडवटपणा कमी होतो, म्हणून ते उकळून घ्यायची असतात पाच मिनटं. आणि सगळी कारली मी आता ही अशी भरून घेतलेली आहे. आणि हे कारलं मी आता ह्या रव्यामध्ये घोळवणार आहे. तर मी अर्धी वाटी रवा घेतला आहे, त्यामध्ये मी हे दोन चमचे तांदळाचं पीठ घालते, थोडंसं लाल तिखट घालते, अगदी थोडं मीठ घालते आणि सगळं हे आता मी मिक्स करून घेते. हे तांदूळ पीठ आणि रवा हे बाहेरून आपण हे कारलं यामध्ये घोळवणार आहोत, त्यामुळे हे बाहेरचं आवरण येईल कारल्याला, कारलं आतमध्ये मऊ लागणार खाताना आणि बाहेरून हे आवरण कुरकुरीत लागणार, त्यामुळे खूप छान चवीला लागतं हे कारलं. तर हा लोखंडी तवा मी घेतलेला आहे, या लोखंडी तव्यावर कारलं खूप छान प्रकारे भाजलं जातं, त्यामुळे हे लोखंडी तवा असेल तर अवश्य वापरा.
पटकन भाजतं आणि अगदी छान खरपूस कारलं भाजलं जातं. तर अगदी तीन चमचे मी कमीत कमी तेल घातलेलं आहे. शालो फ्रायच कारली करायची आहेत आपल्याला. हे बघा, तीन टीस्पून मी तेल घातलं आहे आणि पसरवून घेतलं आहे तव्याला, तव्यामध्ये. आणि आता हे छान हे रव्यामध्ये आणि तांदळाच्या पिठामध्ये हे कारलं असं घोळवून घ्यायचं आहे आणि हे तेलामध्ये अशी तव्यावर ही लावायची आहेत कारली. कारली जोपर्यंत लावून होत आहे तोपर्यंत गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. आणि पूर्ण कारली आपली घोळून लावून घेतली तव्यावर की मग गॅस मिडियम करायचा आहे आणि अशा प्रकारे ही मिडियम गॅसवर ही नंतर भाजायची आहे. तर हे पहा, सगळी कारली आपली आपण ठेवलेली आहे तव्यावर. तर लोखंडी तवा असल्यामुळे कारली खूप छान भाजली जातात. ज्या बाजूला आपल्याला गॅसची ज्योत लागत नाही त्यावेळेस हा तवा थोडा थोडा असा तव्याचा अँगल असं गोल गोल फिरवायचा आहे, म्हणजे त्या त्या कडेची देखील कारली व्यवस्थित खरपूस भाजली जातात. फक्त काळजी घ्यायची आहे, हातातून तवा आपल्या निसटू नये, काळजीपूर्वक तो तवा गोल फिरवायचा आहे. तर आपली खालची बाजू जी आहे कारल्यांची भाजून झालेली आहे. आता आपण परतून घेत आहोत. एक पाच मिनटं मी भाजलेली आहेत. आता आता मी परतून घेतलेली आहेत. तर आता कारली परतल्यानंतर देखील आता आपण तर आपण आता ही सगळी कारली परतून घेतली आणि आता आपण पुन्हा एक दोन ते तीन चमचे आपण हे तेल सोडत आहोत. तर आपण अगदी कमीत कमी तेलामध्ये ही कारली फ्राय करत आहोत. सुरुवातीला मी तीन चमचे छोटे तेल सोडलं होतं, आता पुन्हा तीन चमचे सोडलं आहे आणि आवश्यकता लागली तर आपण पुन्हा एखादा चमचा तेल सोडू शकतो. ही पहा कशी खरपूस कारली आपण भाजून घेतलेली आहेत. अशी थोडी काळसर व्हायला पाहिजे, म्हणजे ती छान कुरकुरीत लागतात आणि खमंग अगदी भाजली गेलेली आहेत. लोखंडी तव्यावरती एकदम छानच भाजली आहेत. किती सुंदर दिसत आहेत पहा. अशी खरपूस भाजली आहेत कारली अगदी मस्त. अशी बाहेरून तुम्हाला अशी कुरकुरीत लागतायत रव्यामुळे आणि आतमधून ती अशी मऊ असतात. वा, अप्रतिम दिसतायत कारली.
अशा प्रकारे ही आपली कारली फ्राय झालेली आहेत आणि आपण पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत. तर प्रथम दर्शनी जर तुम्ही ही पाहिलात तर ती नॉनव्हेज खाणाऱ्या माणसांना असं वाटेल की कुणालाही वाटेल की हे फिश फ्राय आहेत असे ते पटकन बघताना वाटतायत. तर नक्की तुम्ही हे करून बघा. अगदी मोठ्या माणसांपासून ते लहान मुलांपर्यंत हे कुणालाही जरी खाल्ली तर लहान मुलांना तर अजिबात ओळखताच येणार नाही ती कारली आहेत म्हणून, भजी म्हणून ते खाणार आणि ती अतिशय गुणकारी आहे. डायबेटीस पेशंटसाठी जर कारल्याची भाजी डायबेटीस पेशंट हे खातच असतात तर त्यांच्यासाठी हा एक नवीन पदार्थ वेगळा आहे रेसिपी म्हणून. नेहमीच नेहमी जर कारल्याची भाजी तुम्ही करत असाल, डायबेटीस पेशंट जर कोणी असतील आणि जर ते नेहमी कारल्याची भाजी करत असतील तर त्यांच्यासाठी ही भाजी एक नवीन पद्धतीची आहे, कारलं फ्राय. तर एक बदल म्हणून तुम्ही नक्की करू शकता. आणि जर तुम्ही ही भाजी जर केलात, म्हणजे कारलं फ्राय केलात, तर तुम्ही इतर ज्या भाज्या आहेत त्या तुम्ही नक्की विसरून जाल. तर आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन आमचा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानते, धन्यवाद देते. नमस्कार.